मनपा अग्निशमन ताफ्यात फायर रेस्क्यू व्हॅन दाखल, भाजपा नेते ओमप्रकाश अग्रवाल यांच्या शुभ हस्ते उद्घाटन. महापालिकेच्या शासनातर्फे आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत अग्निशमन दलासाठी नवीन अत्याधुनिक फायर रेस्क्यू व्हॅन हे वाहन प्राप्त झालेले असून त्याचे लोकार्पण शुभारंभ आज मनपा आवारात भाजपाचे ज्येष्ठ नेते ओमप्रकाश अग्रवाल, दयानंद मेहता, मदनलाल मिश्रा, हिरामन गौडी, विनोद काका मोरानकर, भैयासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते व महापौर प्रदीप करपे, उपमहापौर अनिल नागमोते, आयुक्त देविदास टेकाडे, माजी महापौर चंद्रकांत सोनार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. धुळे मनपाच्या आपत्ती व्यवस्थापना अंतर्गत सुमारे एक कोटी खर्चाच्या अग्निशमन दलासाठी नवीन फायर रेस्क्यू व्हॅन प्राप्त झाली असून ती आज मनपाच्या ताफ्यात दाखल झाली आहे. सदर वाहन अत्याधुनिक स्वरूपाचे असून अग्नी सुरक्षेबरोबरच आपत्कालीन परिस्थितीवर लागणारे साहित्य व साधन या वाहनात उपलब्ध आहे. घर पडणे, झाड कोसळणे, आपतजन्य परिस्थितीत मात करण्यासाठी या वाहनात अत्याधुनिक यंत्रणा बसविण्यात आलेली आहे. यामुळे धुळे मनपा अग्निशमन दल सक्षम रीतीने काम करू शकणार असून या वाहनाचा शुभारंभ प्रसंगी या ठिकाणी दोन दिवसापूर्वीच पाचकंदील परिसरातील शंकर मार्केटमध्ये आग विझवण्यासाठी अग्निशमन दलातील अधिकारी कर्मचारी यांनी केलेल्या अतोनात प्रयत्नामुळे सदर आग आटोक्यात आणण्यात आली व त्याच्या संदर्भात आज या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचा महापौर प्रदीप करपे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व त्यांचे कौतुक देखील करण्यात आले. या कार्यक्रमाला बाल कल्याण सभापती योगिताताई बागुल, उपसभापती आरतीताई पवार, नगरसेवक युवराज पाटील, अमोल मासोडे, हर्षकुमार रेलन, रंगनाथ ठाकरे, नगरसेविका सौ प्रतिभाताई चौधरी, यशवंत येवलेकर, प्रशांत बागुल, संजय वराडे, प्रदीप पानपाटील, शिवाजीराव चौधरी, बबनराव चौधरी, अग्निशमन अधिकारी तुषार डाके, राम कानडे, श्याम कानडे यांच्यासह गोपाल माडी आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
ते व्हायला नको. दुर्दैवी घटना आम्हालाही सर्वांना, तुम्हालाही सर्वांना त्याबद्दल हळहळ व्यक्त केली आपण. ते जिथे आग लागली त्या मार्केटची आग विझवण्यासाठी आपल्या धुळे महानगरपालिकेच्या अग्निशामन दलाच्या प्रशिक्षित जेवढ्या कर्मचारी होते, तीन तीन याच्यामध्ये जे काम करतात तीस लोक, त्यांनी दोन दिवस आपल्या जीवावर खेळून ती आग पूर्णपणे विझवलेली आहे.
बाईट नंतर घेऊ आपण. बाईट त्याची नाही घ्यायची, आयुक्ताची बाईट घ्यायची.
म्हणून आपलं एक कर्तव्य म्हणून त्यांचं उत्साह वाढण्यासाठी इथं सर्व ज्येष्ठ लोक आपण बोलवलेले आहेत. आदरणीय भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ नेते ओमप्रकाशजी अग्रवाल, दयानंदजी मेहता, मदनलालजी मिश्रा, विनोद काका मोरणकर, चंदूबापू सोनार, हिरामन अप्पा गवळी आणि जळगावचे जे खासदार आहे उन्मेष दादा पाटील, त्यांचे वडील भैयासाहेब पाटील, ते पण आज इथे उपस्थित आहे.
अरे आधी फोटो काढून घ्या ना ते.
आणि आयुक्त साहेब आणि आमचे सर्व पदाधिकारी, महापौर, उपमहापौर, माजी महापौर, त्याच्यानंतर महिला बालकल्याण सभापती, उपसभापती आणि सर्वच, कोणाचं नाव राहिले का बघून, आज इथं उपस्थित झाले.
पहिले फोटो काढून घ्या ना यार. आयुक्ताची बाईट घेऊ ना.
आणि त्याच्यामध्ये आज आपल्याला महानगरपालिकेला आपत्ती व्यवस्थापन वाहन हे आपल्याला उपलब्ध झाले.
नाही, तू घे ना बाईट अजून. आपत्ती आपत्ती मी तुला सांगतोय, नको घेतो माझं ऐकत नाही.
त्या वाहनाचा विषय असा आहे, जिथं काही केमिकलची आग लागली आणि त्या केमिकलची आग पसरायला नको म्हणून त्याच्यामध्ये सर्व किट आहे, ते किट प्रदान करून आपले प्रशिक्षित कर्मचारी ती केमिकल आग विझवू शकतो. आणि जिथं काही आग लागली आणि आग आटोक्यात येत नसेल आणि तिथं वायू बाहेर येऊन बेशुद्ध होण्याचे जे प्रकार जे कर्मचाऱ्यांवर होतं त्याच्यासाठी बी पूर्ण मास्क किट या व्हॅनमध्ये आहे. म्हणजे ते मध्ये घुसून ती सर्व आग विझवू शकतात. त्या त्या पद्धतीची ही जी अत्यावश्यक अग्निशामन दलाची ही गाडी आज इथं उपलब्ध झाली धुळे महानगरपालिकेला. आयुक्त साहेब, आम्ही सर्व या ज्येष्ठ लोकांना बोलवून आज त्या वाहनाचं उद्घाटन करत आहोत. दोन दिवसापूर्वी धुळे शहरामध्ये शंकर मार्केटला जी आग लागली ती अत्यंत दुर्दैवी गोष्ट होती. ज्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालं ते अत्यंत वाईट झालं, सर्वांची त्याबद्दल हळहळ आहे. आज आम्ही धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून आपत्ती व्यवस्थापन वाहन याचं आज उद्घाटन करून घेतलंय. त्या उद्घाटन प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ नेते ओमप्रकाशजी अग्रवाल, आदरणीय ओमप्रकाशजी अग्रवाल, आदरणीय मदनलालजी मिश्रा, आदरणीय विनोद काका मोरणकर, आदरणीय हिरामन अप्पा गवळी, आदरणीय चंदूबापू सोनार आणि आमच्या जळगावचे जे खासदार आहेत उन्मेष दादा पाटील यांचे वडील भैयासाहेब पाटील आणि ज्येष्ठ नेते दयानंदजी मेहता आणि सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज ते वाहनाचं आज उद्घाटन झालेलं आहे. त्या वाहनाचा विषय असा आहे, ज्या काही ठिकाणी जर केमिकलची आग लागली, केमिकल आग आटोक्यात आणण्यासाठी ते वाहनात जे किट आहे ते मास्क लावून आणि ते त्याच्यामधून ते केमिकलची आग ते विझवू शकतात. आणि जिथे कुठे मोठी आग लागली, पाण्या पाणी पाणी मारताना कर्मचाऱ्यांना जर तिथे त्रास व्हायला लागला, काही वायू आला, वायूमुळे काही कर्मचाऱ्यांना जर त्रास व्हायला लागला तर ते पण किट त्या गाडीमध्ये उपलब्ध आहे. ते किट घालून ते त्यावेळेस आग विझवण्याचं पूर्णपणे काम ते कर्मचारी करू शकतात. अशी ही गाडी आज धुळे महानगर नगरपालिकेला उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे आज कार्यक्रम करण्यात आला.